CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन ठेपलेलो आहे. वास्तविक नीट UG 2025ची परीक्षा 4 मे रोजी होणार आहे आणि त्यासाठी फॉर्म भरण्यासाठी अगदी 4च दिवस उरलेले आहेत. आज आपण 3 मार्च 2025 या दिवशी हा व्हिडिओ बनवत आहे. आपल्या सर्वांना एक रिमाइंड करण्यासाठी आलो आहे. ज्या विद्यार्थ्यांना MBBS, BDS, BMS, BUMS, BHMS, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy त्याचबरोबर BSc nursing या सर्व कोर्सेससाठी ॲडमिशन घेण्यासाठी National Eligibility cum Entrance Test NEET नावाची परीक्षा 2025ची 4 मे रोजी संपूर्ण भारत देशात आणि त्याचबरोबर बाहेरच्या 13 देशामध्ये होणार आहे. ह्या कंडक्ट करणारी नॅशनल टेस्टिंग एजन्सीने आपल्याला एक वेळापत्रक दिलेलं होतं, ते आपल्याला रिमाइंड करण्यासाठी आलेलो आहे. आज आपल्याला 3 मार्च 2025 म्हणजे लास्ट डेट ही आपल्याला 4 मार्च 2025पर्यंत आहे. म्हणजे आपल्याला 4, 5, 6 आणि 7 आणखी 4 दिवस उरलेले आहेत. 7 मार्च 2025पर्यंत संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला वेबसाईट NTAच्या वेबसाईटवरती हे सर्व फॉर्म भरून घ्यायचे आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत फॉर्म भरलेला नाही अशा सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे. NTAच्या जे काही लेटेस्ट किंवा पाठीमागचं जे इन्फॉर्मेशन ब्रोशर होतं त्यामध्ये आपल्याला जे काही वेळापत्रक दिलं होतं त्यामध्ये 7 फेब्रुवारीपासून 7 मार्चपर्यंत 2025च्या नीटच्या परीक्षेसाठी फॉर्म भरण्याची मुदत होती. ह्यासाठी करेक्शन विंडो एक म्हणतो आपण की काही चुका झालेल्या असतात त्या चुका दुरुस्त करण्यासाठी आपल्याला वेळ 9 मार्च ते 11 मार्च म्हणजे 9, 10, 11 3 दिवस आपल्याला दिलेले आहेत. एक्झामची डेट मात्र 4 मे 2025 दिवशी दुपारी 2 वाजून 5 मिनिटापर्यंत 180 प्रश्न, 180 मिनिट आणि सगळे मिळून प्रत्येकी फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झुलॉजी प्रत्येकी 45 सगळे क्वेश्चन कंपल्सरी. रिझल्टचं डिक्लेरेशन जे आहे ते 14 जून 2025ला आहे. कदाचित त्याच्या अगोदर रिझल्ट येणार आहे. ॲप्लिकेशनसाठी फॉर्म भरण्यासाठी मात्र 1700 रुपये फीज आपल्याला जनरल कॅटेगरीसाठी आहे. EWS आणि OBCसाठी आपल्याला 1600 रुपये फीज भरायची आहे. SC, ST आणि PWD आणि थर्ड जेंडरसाठी आपल्याला 1000 रुपये फीज भरायची आहे. यासाठी लागणारे डॉक्युमेंट्ससाठी संदर्भात मी आपल्याला पाठीमागे बोललोच होतो. सर्वांना 10वीचं पासिंग सर्टिफिकेट लागणार आहे.
त्याचबरोबर आधार कार्ड अपडेटेड असेल किंवा नसेल, नाव मॅच असेल किंवा नसेल, पॅन कार्ड किंवा बाहेरच्या देशातलं जाण्यासाठी लागणारं जे पासपोर्ट आहे ते पासपोर्ट आपल्याला लागत असतं. फोटो आपल्याला जो काही व्हाईट बॅकग्राऊंडचा पासपोर्ट साईज फोटो, त्याचबरोबर पोस्टकार्ड साईज फोटो आपल्याला लागणार होता. विद्यार्थ्यांच्या दोन्ही हातांचे बोटांचे ठसे एका कागदावरती करून अशा प्रकारचे करून त्याची एक PDF तयार करून ती आपल्याला अपलोड करायची होती. विद्यार्थ्याची सहीसुद्धा अपलोड करायची होती. Aadhaar card attached mobile number असलेला मोबाईल नंबर, म्हणजे तुमच्या आधार कार्डला अटॅच असणारा जो मोबाईल नंबर आहे तो पालकाचा असू शकेल, तुमचा असेल, किंबहुना अगदी भावाचा बहिणीचा सुद्धा असू शकतो. ईमेल ID पण सर्वात महत्त्वाचा होता. एक मोबाईल नंबर, दुसरा एक मोबाईल नंबर, 11वीचे मार्कशीट फक्त त्याच्यावरचे नंबर टाकायचा होता. 11वी आणि 12वीचे मार्क फक्त भरायचे, जर समजा रिपीटर असेल तर. फ्रेशर असेल तर 12वीचं काही न लागत नव्हतं, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट लागत होतं. सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट असले तर ते असायला पाहिजे, नसेल तरी पण काय अडचण नाही. कदाचित आपल्या सर्वांना त्याच्या संदर्भात मी तुम्हाला सर्व बोललोच होतो. एकंदरीत आज हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढा आहे, 7 मार्च 2025 ही नीट UG 2025च्या परीक्षेसाठी फॉर्म भरण्याची सर्वात अंतिम डेट आहे. सर्व विद्यार्थ्यांना 4 दिवस राहिले आहेत. सर्वांना जागा करण्यासाठी, रिमाइंड करण्यासाठी मी आलो आहे. आपल्या सर्व तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थी, पालक आणि आपल्या व्ह्युअर्सला आपल्या ह्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून प्रत्येक टप्प्यावरती आपण जे काही तुम्हाला मार्गदर्शनाची सिरीज किंवा ऑथेंटिक माहिती आणि तुम्हाला अगदी जागा करणारी प्रत्येक टप्प्यावरती जी काही सुरळीत तुमची प्रोसेस करण्यासाठी आमच्या टीमच्या माध्यमातून तुम्हाला व्हॉट्सॲपच्या किंवा स्पेशल गायडन्सच्या माध्यमातून आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा आम्ही मदत करत असतो. या सर्व गोष्टीसाठी आपला जो चॅनल आहे करिअर मेकिंग गायडन्स हा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक टप्प्यावरची इन्फॉर्मेशन अपडेट्स तुम्हाला ऑथेंटिक तुमच्या डोर स्टेपपर्यंत येतील आणि तुम्हाला व्हेरिफिकेशन पण करण्याची आवश्यकता लागणार नाही. कदाचित कसल्याही प्रकारच्या आपल्या चॅनलवरती मिसगाईड करणारी किंवा खोट्या गोष्टी मांडणारी एखादी गोष्ट होत नाही. बऱ्याच वेळा जे काही रूल्स आहेत MCC, NTA, CET sale किंबहुना AACCC यांचे रूल्स जसे तसे आम्ही मांडण्याचा प्रयत्न त्या त्यावेळी केला, परंतु नंतर नोटिफिकेशन करून CET sale किंवा NTAने किंवा MCCने काही नियमात बदल केले, त्यामुळं ते नियमातले बदल परत त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगितले. त्यामुळं कदाचित व्हिडिओ पाठीमागचा असेल तर ती नियम नंतर चेंज झाल्यानंतर नंतर नवीन व्हिडिओ आपण केलेले असतात. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना 4 दिवसात ज्यांना फॉर्म भरायचा त्यांनी भरून घ्या.
आपल्या सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वजण यासाठी जागृतपणे काम करूया आणि आपल्या आयुष्यातील एक उंच शिखर गाठण्यासाठी वयाच्या 18व्या वर्षी आपल्याला एका लहान वयामध्ये एक मोठी जबाबदारी नॅशनल लेवलची, राष्ट्रीय पातळीवरची एक परीक्षा देण्यासाठी आपल्याला ईश्वर खूप मोठी शक्ती देवो. आपल्या सर्व कुटुंबांच्या सोबत तुम्ही केलेल्या सर्व सत्कर्माचं फळ राहो एवढीच आपण या निमित्तानं ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊ आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.